सुरू झालं. आपल्यासमोर ही मायबोली ही कविता, करून नुकताच आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे. त्या अनुषंगानं ही मायबोली कविता मी सादर करतोय. मायबोली. मराठी माझी मायबोली, मराठी माझी मायबोली अभिजात ती झाली. मराठी माझी मायबोली अभिजात ती झाली. संत ज्ञानेश्वरांनी गाथा शब्दामध्ये माळली. संत ज्ञानेश्वरांची गाथा शब्दामध्ये माळली. शिवरायांच्या तलवारीतून तिची शक्ती झळळली. शिवरायांच्या तलवारीतून तिची शक्ती झळकली. सह्याद्रीच्या कड्यावरती भगवी पताका फडकली, भगवी पताका फडकली. संतांच्या अभंगात, संतांच्या अभंगात मराठी गगनात जाती. मृदू शब्दांच्या लयीमध्ये होतो अमृतवर्षावती. परंपरेचे तेज जपत, परंपरेचे तेज जपत ती उंच भरारी घेते. विश्वाच्या पटलावरती मराठी तेजस्वी होते, मराठी तेजस्वी होते. हीच माझी मायबोली, हीच माझी मायबोली, सोपी सुंदर गोड. साहित्याच्या सागरामध्ये संतांची आहे ओढ. साहित्याच्या सागरामध्ये संतांची आहे ओढ. छत्रपतींच्या कार्यातून यशाची ती झाली. छत्रपतींच्या कार्यातून यशाची ती झाली. गौरव गातो मराठीचा, आम्ही सारे आनंदले. उडतो आज निनाद, उडतो आज निनाद मराठीचा अभिमान. तिजसाठी सारे देती हृदयामध्ये दान. अभिजात ती माऊली, गाऊ तिची गीत. सौंदर्याचे तिचे शब्दामध्ये मोहरते मनात प्रीत. सौंदर्य तिचे शब्दामध्ये मोहरते तिचे प्रीत. कवितांचे शब्द उमलती, कवितांचे शब्द उमलती, मराठीचा जयघोष तिच्या गोडवे गाताना सजतो अमृतधारा ओघ. तीच आहे आमची भाषा, तीच आहे आमची भाषा, उज्ज्वल यशाची पताका डौलात फडकते सदा. होऊ जय जयकारचा ध्वनिका, होऊ जय जयकारचा ध्वनिका. अशी माझी मराठी माझी मायबोली अभिजात ती झाली. मराठी माझी मायबोली अभिजात झाली. धन्यवाद.
Thank you.